भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहे. विश्वास, व श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समान.
रूपं सुजीव निमलचक्षु गभीरघोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं विभयका.
सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा.
सावित्रीबाई फुलेंचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आरक्षणाचे प्रणेते छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, शिक्षणाच्या आद्य प्रवर्तक सावित्रीबाई फुलेंचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
एक मिनिट.
जय शिवराय, जय भीम. या ठिकाणी आम्ही ही जी अ, जयंती विचारांची महात्मा फुले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ए- हा जयंती कालावधी आहे, तर आम्ही महात्मा फुले यांची जी प्रतिमा नाट्यगृहामध्ये आहे तिथे आम्ही या अ, आमच्या अ, जयंतीची सुरुवात, रॅलीची सुरुवात केलेली होती. तिथेही संविधानाची उद्देशिकेचं आम्ही वाचन केलं. तसंच येवल्याच्या प्रत्येक चौका चौकात संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन केलेलं आहे आणि आम्ही या ठिकाणी मुक्तिभूमीला आलेलो आहे आणि या मुक्तिभूमीवर या आमच्या समता रॅलीची सांगता होणार आहे. इथे देखील आम्ही भारताच्या संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन करणार आहोत आणि या ठिकाणी आमची ही रॅली संपणार आहे.
तर आमच्या या रॅलीचा हेतू आहे की ही जयंती जी आहे ती विचारांची साजरी व्हावी, जयंती ही नाचून नाही तर वाचून साजरी व्हावी, हा या मागचा हेतू आहे. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
जय भीम, जय शिवराय. शिवराय ते भीमराय यांची जयंती विचाराची ह्या उपक्रमाअंतर्गत येवला शहर आणि तालुक्यातील विविध सामाजिक चळवळीमध्ये, पुरोगामी पक्षांमध्ये शाहू फुले आंबेडकरांचे विचार जपणारे कार्यकर्ते एकत्र येऊन त्यांनी हा नवीन पायंडा जो का आहे क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने पाडलेला आहे. आणि त्यामुळे आज सकाळी जे आहे विंचूर रोड येवला येथे महात्मा फुले नाट्यगृह येथे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. आणि त्यानंतर तिथून जे काय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौफुली या ठिकाणी विश्वरत्न भीमरायांना पुष्पहार अर्पण करून चौका चौकामध्ये जे काय आहे संविधानाचे वाचन करण्यात आलं. प्रकर्षाने त्यामध्ये जे काय आहे विंचूर चौफुली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ संविधानाचं वाचन झालं. शिवाजी चौक छत्रपती शिवरायांचा येवला शहरामध्ये ज्या ठिकाणी पुतळा आहे तेथे संविधानाचं वाचन झालं. देवी खुंट येवल्यातील प्रसिद्ध असं ठिकाण, त्या ठिकाणी संविधानाचं वाचनच करण्यात आलं. आणि या संपूर्ण येवले शहरासोबत तालुक्यातील लोकांना संविधान ही आपली न्याय हक्काची आणि समतेची लढाई आहे, ते संविधान जगलं तर इथली शोषित पीडित सर्वसामान्य जनता जगेल. ते संविधान जग जगवण्यासाठी ही जयंती विचाराची, या महापुरुषांच्या विचारांची जयंती साजरी करण्याचा Maharashtra तील पायंडा आज येवला शहरातील सामाजिक पुरोगामी विचार जगणारे जगवणारे लोकांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा केला. सर्व जयंती विचारांची या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांचं, सामाजिक कार्यकर्त्यांचं, पुरोगामी पक्षातील नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं आम्ही भरभरून कौतुक करतो आहोत, अभिनंदन करतो आहोत आणि आभार मानतो आहोत. आणि नाचून नाही तर वाचून भीमराय ते शिवराय, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि तथाकथित संपूर्ण न्याय हक्काची समतेची लढाई लढणाऱ्या महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या भावात हा संपूर्ण Maharashtra लाच नाही तर भारतभरातील तरुणांना संदेश आहे. जय शिवराय, जय भीमराय, क्रांती ज्योती की जय.